तर तुम्ही बघू शकता, हा डुरक्या घोणस नावाचा साप आहे, जो की मी आज रामवाडी ब्रिजच्या इथून पकडला आहे. सकाळी माझा भाऊ @Omkar घरे त्यांनी मला कॉल केला की तुम्ही कुठे आहात? मी होतो जिमला. तर मी जिम वगैरे सर्व टाकून आलो इकडे साप पकडायला. तर लोक वगैरे खूप घाबरलेले, तर मला जायला लागलं. खरं तर मी पागाला जात होतो, आखा बिखा बांधलेला कमरेला, पण लोकांना वाटलं की हा घोणस आहे. तर अर्धे लोक फुरशा बोलत, घोणस बोलत. तर मी त्यांना समजवलं की बाबा घोणस नाही, हा फुरशा नाही, तुम्ही मारू नका. तरी पण लोक मारत होते. तर मग मला शेवटी जायलाच लागलं आणि याला पकडायला लागलं. तर बघून घ्या, हा डुरक्या घोणस आहे. हा थोडा अजगर दिसतो, थोडा फुरशा दिसतो आणि थोडा घोणस दिसतो. पण याला घोणस समजून किंवा फुरशा समजून मारायची चुकी करू नका. आम्हाला फोन करीत राहा, आम्ही रिकाम टेकडे आहोत. <laughs> तर बाय बाय.